आज 26 जुलै अर्थात कारगिल विजय दिन. 25 वर्षापूर्वी ताशी नामग्याल नावाच्या एका मेंढपाळाने सर्वात अगोदर सीमेवरच्या पाकिस्तानी सैन्याच्या हालचाली टिपल्या आणि सैन्याला सतर्क केले, म्हणूनच हा दिवस आपण आज पाहू शकलो. भारतीय सैन्याचे कान, नाक आणि डोळा म्हणून ओळखला जाणारा हा सीमेवरचा मेंढपाळ अर्थात भटका समाज. मग ती सीमा काश्मीर लगतची असो वा लेह लडाखची, या समूहाचे प्रश्न वेगळे आहेत, मागण्या वेगळ्या आहेत. युद्ध मग ते 1962चे असो वा अगदी अलीकडे घडलेले गलवान खोऱ्यातील असो, सीमेवरच्या या मेंढपाळ समूहाचे कायमच भारतीय सैन्याला मदत केली आहे. परंतु बदल्यात या समाजाला काय मिळालं? कारगिलच्या या आजच्या शौर्य दिनानिमित्त सीमेवरच्या या भटक्या समूहांची कैफियत. जर तो माझा नवीनच विकत घेतलेला याक नसता तर मी इतक्या उंचीवर त्याला शोधायला गेलोच नसतो. घरची परिस्थिती अत्यंत बिकट असतानाही 12,000 रुपये जमवून मी तो याक घेतला होता आणि जेव्हा तो हरवला तेव्हा मात्र मी धास्तावलो. साधारणपणे याक चरायला कितीही लांब अथवा उंचीवर गेले तरी सायंकाळी ते परत येतातच. मात्र हा नवा याक होता आणि म्हणूनच त्याला शोधायला मी एक एक डोंगर पालथे घालायला सुरुवात केली. अखेर याक तर मला सापडलाच, परंतु त्याच्यासोबतच मला आणखी काही आढळले. कारगिलपासून 60 किलोमीटर अंतरावर सिंधू नदीच्या किनारी असलेल्या ताशी गोरखुन गावात राहणारा 56 वर्षांचा मेंढपाळ ताशी नामग्यालला आजही ती घटना जशीच्या तशी आठवते. काही वर्षांपूर्वी संजय नहार यांच्या सरहद संस्थेतर्फे ताशी नामग्यालचा पुण्यात सत्कार करण्यात आला होता. ताशीच्या स्टॅन्झिन दोर्जे या मुलाच्या शिक्षणाची जबाबदारी सरहदने उचलली होती. सत्काराला उत्तर देताना ताशी त्याची ती विलक्षण रोमांचकारी कथा सांगत होता. बाल्टिक सेक्टरमध्ये बर्फात याकचा शोध घेत होतो, तेवढ्यात मला समोर जुबार हिलमधील बर्फाच्या डोंगरात पाऊलवाट तयार झालेली दिसली. ही पाऊलवाट याक या प्राण्याची नव्हती, ती माणसांची असावी असा संशय मला आला आणि सरळ पुढे गेलो. समोरचे दृश्य पाहून थबकलो. सलवार कमीज घातलेल्या 6 जणांच्या हालचाली सुरू होत्या. त्या बाजूला आमच्या गोरखून अथवा जवळच्या गावातील कोणी जाणे शक्य नव्हते. बर्फ वितळायला 1-1.5 आठवड्यातच प्रारंभ होणार होता. ही नक्कीच शत्रूची माणसे असणार. याक तर मला सापडलाच होता. मी लगेचच माझ्या गोरखून गावात परतलो. 3 पंजाब या लष्करी तुकडीतील काही जवान बटालिक या ठिकाणी तैनातीला होते. त्यापैकी हवालदार बलविंदर सिंग याला भेटून माहिती दिली. बलविंदर सिंगने वरिष्ठांना फोन लागत नसल्याने पायी चालत जाऊन खबर दिली. तो दिवस होता 2 मे 1999. काहीतरी गंभीर घडत असल्याचे मला जाणवत होते. दुसऱ्या दिवशी म्हणजे 3 मे रोजी मला बोलावण्यात आले. माझ्याबरोबर जवानांची एक टीम देण्यात आली. तेथील कमांडर बक्षी साहेब मला म्हणाले की तुझी माहिती खरी असेल तर तुझा सन्मान होईल, मात्र त्याची मोठी किंमत मोजावी लागेल.
पाकिस्तानी शत्रूच्या अस्तित्वाची व प्रत्यक्ष हालचालींची माहिती देताना ताशी नामग्यालला आपण किती मोठी कामगिरी करीत आहोत याचा अंदाज नव्हता. काल ज्यांना पाहिले ते आज दिसतील का? ती पाऊलवाट बर्फामुळे नष्ट तर झाली नसेल ना? अशा अनेक शंका मनात घेऊन लष्करी ठाण्याला नोंद करून ताशी नामग्याल पुन्हा बाल्टिकच्या त्या पाकिस्तान सरहदीवर पोहोचला आणि त्याच्या आणि भारतीयांच्या नशिबाने आदल्या दिवशी दिसलेले 6 जण त्या ठिकाणी संशयास्पद हालचाली करीत होते. लष्करी तुकडीने आणि अधिकाऱ्यांनी ताशी नामग्यालला शाबासकी दिली आणि म्हणाले, खूप महत्वाची बातमी तू दिली आहे, तुझा योग्य तो सन्मान केला जाईल. या घटनेनंतर 18,000 फूट उंचीवर भारत आणि पाकिस्तान यांच्यात 1999 साली कारगिलचे युद्ध घडले आणि आजच्याच दिवशी म्हणजे 26 जुलै 1999 रोजी भारतीय सैन्याने कारगिल विजयाचा तिरंगा फडकवला. भारतीय सैन्याने कान, नाक आणि डोळे असलेल्या सीमेवरचा ताशी नामग्याल आणि त्याच्यासारख्या शेकडो लोकांचा हा मेंढपाळ समाज. मग सरहद कोणतीही असो, जैसलमेर, काश्मीर अथवा लेह लडाख, जेव्हा जेव्हा युद्ध सदृश परिस्थिती उद्भवते तेव्हा लष्कराला सर्वतोपरी मदत करणारे लोक हे सीमावर्ती भागातील मेंढपाळच असतात. सामान, दारुगोळा, रसद इत्यादी वाहून नेणे, रात्री अपरात्री रस्ता दाखवणे, अन्य अनुषंगिक कामे, शत्रूच्या हालचालींची खबर देणे अशा अनेक गोष्टींकरता यांचीच गरज लष्कराला भासते. किंबहुना त्याशिवाय त्यांना लढणे शक्यच होत नाही. मात्र बदल्यात या लोकांना काय मिळतं? कारगिल युद्धाला 20 वर्ष पूर्ण झाल्यानंतर बीबीसीचा एक प्रतिनिधी ताशी नामग्यालच्या घरी दाखल झाला होता. घराच्या भिंतीवर अनेक सन्मान चिन्हे आणि प्रशस्तीपत्रे ताशीच्या शौर्याची गाथा सांगणारी. ताशीला मात्र आता हे सन्मान चिन्ह बघून बघून वीट आला आहे. तो म्हणतो, अनेकांनी मला खूप आश्वासने दिली, मात्र पूर्ण कोणीच केली नाहीत. मला एकूण 4 मुलं आहेत, मात्र एका मुलाच्या शिक्षणाचा अपवाद सोडता कोणीही त्यांच्या शिक्षणाचा खर्च करण्यासाठी पुढे आले नाही. त्याच गावात राहणारी ताशी पुंचोक गावाच्या विकासाबद्दल खंत व्यक्त करताना म्हणते की आम्ही स्वतः उपाशी राहिलो, मात्र भारतीय सैनिकांच्या खाण्यापिण्याची आबाळ होऊ दिली नाही. आमच्यासाठी मात्र कुणीच काही केले नाही. लडाखचे खासदार जामयांग नामग्याल यांनी तर लोकसभेतच या गावची विदारक अवस्था सांगितली होती. सबंध देश कारगिल शौर्य दिवस साजरे करत असताना ताशी नामग्याल या लढवय्याच्या गावात मात्र बेसिक सुविधा देखील नाहीत. साधे पिण्याचे पाणी देखील त्यांना मिळत नाही. कारगिल ऑपरेशन अंतर्गत त्यावेळी या गावकऱ्यांची शेती आणि कुरणे सैन्याने ताब्यात घेतली होती, जी आजपर्यंत या गावकऱ्यांना परत दिली गेलेली नाहीत. भारताची नियंत्रण रेषा आणि घुसखोरांना रोखण्यासाठी उभारण्यात आलेले काटेरी कुंपण या दरम्यान धेरी, धाराती, सोहाला, भारुती, बालाकोट, डाब्बी, पंजानी, रामलुता, गालुता, सासुता, चापर, धरा, कांगा, डटोत, बसुनी, फारवर्ड ही 14 गावे वसलेली आहेत. पाकिस्तानकडून होणाऱ्या शस्त्रसंधीच्या उल्लंघनाचा सर्वाधिक फटका यांना बसतो. सततच्या या कुरापतींना गावकरी कंटाळले आहेत. त्यांना शांततेने सुरक्षित जीवन जगावयाचे आहे. अलीकडेच घडलेल्या लडाखमधील प्रत्यक्ष नियंत्रण रेषेवर असलेल्या गावांची स्थिती तर याहून अधिक भयंकर आहे. 1962च्या चीन विरुद्धच्या युद्धात येथील चंगपा या भटक्या समाजाच्या मेंढपाळांनी भारतीय सैन्यासाठी मार्गदर्शक दलाचे काम अत्यंत चोखपणे बजावले होते. समुद्रसपाटीपासून 14 ते 18 हजार फूट उंचावरच्या या भागात अनेक ठिकाणी गाड्या जाऊ शकत नाहीत. अशा वेळी स्थानिक अनेक प्रकारे मदत करू शकतात. या भागात जेव्हा जेव्हा युद्ध सदृश स्थिती उद्भवते तेव्हा हे मेंढपाळ जखमी जवानांना नेण्यापासून धान्य पोहोचवण्यापर्यंतची मदत करतात. मुख्यत्वे पश्मिनाचा व्यवसाय करणारा हा समूह ज्या बोलीभाषेचा वापर करतो तीच भाषा चीन संबंधी गोपनीय माहिती देण्यास उपयुक्त ठरते. भारत आणि चीन यांच्यातील वादात गुरं चरण्याची आपली कुरणं नेमकी कोणत्या हद्दीत जातील हा त्यांच्यासमोरचा महत्त्वाचा प्रश्न आहे. लडाख थंड वाळवंट म्हणून ओळखलं जातं. इथं सामान्य वातावरणातही गुरांसाठी चारा शोधणं अवघड असतं. त्यामुळे स्थानिक लोक आपल्या गुराढोरांसाठी त्या कुरणांवर अवलंबून आहेत, जिथे सध्या दोन्ही देशांचे सैन्य जवान समोरासमोर उभे ठाकलेत. चीन दरवर्षी कुरणं आपल्या ताब्यात घेत चालल्याने आमच्या जनावरांच्या चरण्याची जागा कमी होत असल्याचं स्थानिकांचं म्हणणं आहे. युद्धजन्य वातावरणामुळे मेंढपाळांना नेहमीपेक्षा अधिक उंचीवरची कुरणे शोधावी लागत आहेत. मात्र जवळपास उणे 34 अशा हाडे गोठवणाऱ्या थंडीची जनावरांनाही फारशी सवय नसल्याने त्यांच्या मृत्यूचे प्रमाण अधिक संख्येने वाढत आहे. या वर्षभरात जवळपास 3 लाख मेंढ्यांच्या कळपामध्ये प्रजननाच्या काळात तब्बल 85% नवजात मेंढ्यांचा मृत्यू झाला. याच मेंढ्यांपासून दरवर्षी साधारणपणे 45 टन लोकर निघते, ज्यातूनच जगप्रसिद्ध पश्मिना शॉल आणि इतर लोकरीचे कपडे तयार होतात, ज्याची आंतरराष्ट्रीय बाजारात हजारो डॉलर्स इतकी किंमत आहे. जर भारताने या समाजाकडे पुरेसे लक्ष दिले नाही तर अर्थव्यवस्थेला तर फटका बसेलच, शिवाय सैन्याचे नाक कान डोळे देखील शिल्लक राहणार नाहीत. सध्याचा वाद पूर्व लडाख भागातील गॅल्वान खोरं आणि पँगॉंग तळ्याजवळ उफाळला आहे. याच पँगॉंग तळ्याच्या जवळ असलेल्या मणेराक गावचे स्थानिक बीबीसीशी बोलताना म्हणाले की पूर्वी आम्ही आमचे याक आणि घोडे गवताळ मैदानात सोडायचो, मात्र आता ते परत येत नाहीत आणि त्यांना शोधण्याची आम्हाला परवानगी नाही. आमची बरीचशी कुरणं चीनी सैन्याने ताब्यात घेतली आहेत आणि उरलेलीही ताब्यात घेतील अशी भीती आहे.
आमच्या जनावरांच्या चरण्याच्या जागा गेल्या तर आमच्या लोकांची जीवनरेषाच संपणार आहे. तसं झाल्यास इथं राहण्याचं कारण उरणार नाही. सीमेवर कुठलीही अडचण असेल तेव्हा सर्वात आधी इथली संपर्काची साधनं बंद केली जातात. गावातल्या लोकांसाठी ही मोठी समस्या आहे. या भागात फक्त BSNL काम करतं. काही अघटित घडलं तर संपर्क साधण्यासाठी 70 किलोमीटर दूर कोरजोक या गावाला जावं लागतं. सीमेवरील गावे अत्यंत संवेदनशील असतात. दहशतवाद्यांचे पहिले लक्ष असतात. त्यामुळे तिथे उद्योगधंदे, व्यवसाय यांना अजिबात चालना मिळत नाही. उद्योग नाही म्हटल्यावर कुठल्याही सोयी नाहीत. जे काही आहे ते लष्कराच्या अस्तित्वामुळे आणि त्यापुरतेच. तातडीने वैद्यकीय मदत लागली तर लष्कराचे व निमलष्करी दलाचे डॉक्टर किंवा लष्करी वाहन उपलब्ध नसल्यास त्या रुग्णाचे काय होतं असेल याची कल्पनाही करवत नाही. काही सरकारी संस्थाही ही परिस्थिती ओळखून कामे करतात, पण हे प्रयत्न फारच त्रोटक ठरतात. नीट ठोस व्यवसाय वा उत्पन्न नसल्यामुळे गरिबी पाचवीलाच पुजलेली. मग या लोकांनी करायचे काय? जीवनशैलीला आकार द्यायचा तरी कसा? कदाचित त्यामुळेच असेल, पण या गावांना जे काही थोडे बहुत सहाय्य मिळते ते लष्कराकडून अथवा राज्य शासनाकडूनच. त्या अर्थी ही गावे जास्त करून लष्करावरच अवलंबून राहतात. प्रत्यक्ष नियंत्रण रेषेवर अनेक ठिकाणी नद्या, तळी किंवा बर्फाळ डोंगर आहेत. या ठिकाणी सीमा निश्चित झालेल्या नाहीत. मात्र असे असतानाही इथला समूह हा मनाने आणि शरीरानेही आम्ही भारतीय असल्याचे अभिमानाने सांगतात. नुसते सांगत नाहीत तर प्रत्यक्ष ते सिद्ध करून दाखवतात. आता जर त्यांच्याच उपजीविकेचा आणि आत्मसन्मानाचा प्रश्न उपस्थित होत असेल तर फक्त असले शौर्य दिवस साजरे न करता या समाजासाठी काही ठोस कृती करावी लागेल. अन्यथा हा समूह जर इथून निघून गेला तर नाक, कान आणि डोळ्यांशिवाय आपली काय अवस्था होईल याचा विचार केला तरी थरकाप उडेल. सौजन्य BBC आणि सरहद्द संस्था. धन्यवाद.